नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दोन स्टेपमध्ये चटकदार मसालेदार चिकनचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर आणि दोन चमचे इथे लाल मिरची पावडर हे सर्व मिक्स करून घ्यायची आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आणि दहा मिनिटासाठी आपल्याला मुरवायला ठेवायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व चोळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, चिकनला पूर्ण मिरची पावडर हळद मुरल्या जाते आणि छान अशी तरी येते आणि चवीलाही छान लागतं. तर बघा, अशा पद्धतीने हे चोळून घेतलेलं आहे. आता दहा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवू. तर बघा, गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण पाच चमचे तेल घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल घालायचं आहे. आता यानंतर आपल्याला घालायचं आहे, इथे मी सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं हे ठेचून घेतलेलं आहे, ते आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आलं लसूण छान असं परतून झालंय. आता यामध्ये आपण दहा मिनटं झालेले जे चिकन आहे ते चिकन यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि हे चिकन आपल्याला परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं तरी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर बघा, पाच मिनटं आपल्याला हे परतून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर इथे चिकनसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. इथे बघा, मूठभर मी देठं घेतलेली आहे ही कोथिंबिरीची, त्यामुळे चव छान येते. दोन हिरवी मिरची, ही तिखट मिरची आहे म्हणून मी दोन मिरची घेतलेली आहे. दोन मोठे कांदे इथे मी गॅसवर असे जाळीवर भाजून घेतलेले आहे. अर्धी वाटीतली अर्धी वाटी इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि एक पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं की चव खूप छान येते. आता हे आपण वाटून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं वाटण, एकदम कमी पाण्यामध्ये हे वाटण तयार करून घेतलेलं आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता पाच मिनिटे झालेली आहे आणि आपण हे छान याला वाफ बसलेली आहे. आता यामध्ये काय करायचं, आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे, कारण आपण हे सर्व असं छान भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त परतण्याची सुद्धा गरज पडत नाही. खूप सोपी पद्धत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. चिकनला भरपूर पाणी असतं, त्यामुळे पाणी जास्त वापरायचं नाही. बघा अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत यावर आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पाच मिनिटांनंतर छान असं पाणी सुटलेलं आहे. आता यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये चवीनुसार मीठ आणि त्यानंतर आपल्याला इथे अर्धा छोटा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे सर्व एकदा मिक्स करून घेऊ. चिकनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्यामुळे पाणी छान असं सुटलेलं आहे. आता हे परत आपण पाच मिनिटांसाठी झाकून ठेवू. यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता पाच मिनिटाची परत एकदा आपण वाफ देऊ. तर बघा छान असं पाणी सुटलेलं आहे आणि घट्ट पातळ तुम्ही बघू शकता, तुम्हाला किती पातळ हवं घट्ट हवं त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता इथे मी अर्धा कप पाणी घालणार आहे. पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे आणि पाणी घालणार आहे. आता परत एकदा आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा पद्धतीने. आणि यावर घालायचे आहे आता आपल्याला कोथिंबीर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मंद ठेवायची आहे आणि मंद गॅसवर छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं चिकन शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम आपण मंद ठेवली होती आणि तुम्ही इथे रस्सा बघू शकता.
चिकन शिजवताना चिकन जेवढं आहे तेवढ्या लेवललाच फक्त पाणी ठेवायचं, म्हणजे छान असं चिकन हे शिजल्या जातं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त असा वास येतोय आणि चिकनचा रस्सा तुम्ही बघू शकता. भाकरीबरोबर, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. आता आषाढ महिना आहे म्हटल्यावर ही आषाढ पार्टी तर नेहमी नेहमी तर होतच, महिनाभर तर होतच राहते. अशा पद्धतीचं एकदम सोपी पद्धत आहे आणि मसालेसुद्धा याला कमी आहे. तर ह्या पद्धतीचं चिकन तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन बटन प्रेस करा. धन्यवाद.